नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani news प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
सप्तशृंगी गडावर घाटात हजार फूट कार कोसळून सहा ठार. सप्तशृंगी गडावर जाणाऱ्या घाटमार्गावर हजार फूट खोल दरीत कार पडून सहा जण ठार झाल्याची घटना घडली. गडावरील रतनगड व गणपती पॉईंटमध्ये इनोव्हा कार हजार फूट खोल दरीत कोसळली. या अपघातात पिंपळगाव बसवंत येथील सहा जणांचा जागीच मृत्यू झालाय. यात तीन महिलांसह तीन पुरुषांचा समावेश आहे. प्राथमिक माहितीनुसार पिंपळगाव येथील व्यावसायिक कीर्ती पटेल यांच्या कुटुंबात एका महिन्यात दोन विवाह पार पडले. विवाहानंतर ते कुटुंबासह सप्तशृंगी गडावर देवदर्शनासाठी गेले होते. सायंकाळी साडेपाचच्या दरम्यान देवीचे दर्शन घेतल्यानंतर कीर्ती पटेल हे स्वतः इनोव्हा कार एम एच पंधरा बी एन पाचशे पंचावन्न चालवत होते. सप्तशृंगी गडावरून दर्शनानंतर चार किलोमीटर कार आली असताना त्यांचा गणपती पॉईंट परिसरात कारवरील ताबा सुटला. कार कठडे तोडून दरीत एक हजार फूट कोसळली. या कारमध्ये सहा प्रवासी होते. या सर्वांचा अपघातात मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच नांदुरी व सप्तशृंगी गड येथील स्थानिक ग्रामस्थ, पोलीस, आपत्तीकालीन पथक व आपत्ती व्यवस्थापन पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. दरीत कोसळलेल्या वाहनातील मृतदेह बाहेर काढण्याचे बचाव कार्य युद्ध पातळीवर सुरू होतं. अपघातग्रस्तांना जिल्हा प्रशासन आणि जिल्हा आपत्ती व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून सहकार्य करण्यात येत आहे, अशी माहिती आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहित कुमार राजपूत यांनी दिली. घटनास्थळी पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, सहाय्यक जिल्हाधिकारी नरेश आकुनुरी, तहसीलदार रोहिदास वारुळे दाखल झाले आहेत. जिल्हाधिकारी प्रसाद, निवासी उपजिल्हाधिकारी राजपूत, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी श्रीकृष्ण देशपांडे मदत करणाऱ्या पथकाच्या संपर्कात आहेत. यांचा झाला अपघातात मृत्यू. कीर्ती पटेल पन्नास चालक, रसिला पटेल पन्नास, विठ्ठल पटेल पासष्ट, लता पटेल साठ, पचन पटेल साठ, मणिबेन पटेल साठ.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.